आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाही त्यावेळेस आपण खूप पॅनिक होतो आणि नेहमी माझ्या सबस्क्रायबर्सची रिक्वेस्ट असते की ताई माझ्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाही, काहीतरी सांगा, किंवा जास्त वॉच टाईम वाढत नाही आहे, व्ह्यूज कमी आले तर अल्टिमेटली वॉच टाईम आपला कमीच राहणार आहे, वाढणार नाही आहे. त्याच्यामुळे कुठेतरी एक रीच मिळत नाही आमच्या व्हिडिओला, YouTube पुढेच पाठवत नाही, ताई काय करायचं? असं सांगितलं आहे आपल्याला की तुमचं कंटेंट चांगला ठेवा, कंटेंट चांगला असेल तर YouTube त्याला प्रमोट करतं प्रमोट, पण YouTube केव्हा प्रमोट करणार, जेव्हा तो ट्रेंडिंगमध्ये किंवा तो टॉपिक सर्च केला जाईल तेव्हा तो रीच मिळणार तुमच्या व्हिडिओला. आता मी तुम्हाला सांगते की व्ह्यूज जर आपल्या व्हिडिओजला मिळवायच्या असतील तर त्याच्या पाठीमागे बघण्याचा एक दृष्टिकोन असतो. तो मला तरी वाटतं की खूप घाईघाईत तुम्ही पळण्याचा प्रयत्न करताय आणि पॅनिक होताय. आपल्याकडे 365 डेज आहेत, दिलेले आहेत आपल्याला यूट्यूबनी, तरीही आपल्याला एका दिवसात आपलं चॅनल मॉनिटाईज करायचं असतं, एकाच दिवसात आपल्याला आपला व्हिडिओ व्हायरल जावा असं वाटत असतं आणि नंतर सगळा क्रायटेरिया पूर्ण करून फक्त आपल्याला इथे इन्कम घ्यायचे असते. तर असं होत नसतं. तुम्हाला मी सांगते, ऑर्गॅनिक ग्रोथ होणं खूप महत्त्वाचं असतं. आता मी तुम्हाला एक्झाम्पल देते. आपल्याकडे 2-4 चॅनल्स आहेत, खूप जेन्युअनली काम करतात, त्यांचं ऑडियन्स बघा तुम्ही कसं ग्रो झालेलं आहे. आणि असे जे व्हिडिओज असतात ते तुम्हाला सांगतात की एका दिवसात तुमचा चॅनल एका रात्रीत मॉनिटाईज होणार, किंवा 101% देऊन सांगतो की 1000 सबस्क्रायबर सांगतो किंवा सांगते 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास तुम्ही अगदी एका महिन्यात कंप्लीट करू शकता. यूट्यूबने स्वतः सांगितलं आहे की तुमचा चॅनल, तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार आणि एका रात्रीमध्ये तुमचा चॅनल मॉनिटाईज होणार. तर थांबा इथेच, असं काही नसतं, असं होतं. पण जे होतात व्हायरल व्हिडिओज त्यातून मिळणारा जो ऑडियन्स असतो तो टिकून राहील याची गॅरंटी नसते. तुमचा एखादा व्हिडिओ आवडणं आणि तुमचे सगळे व्हिडिओज व्ह्युअर्सला आवडणं हे याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. तर एकाच व्हिडिओमधून तुम्हाला जर पब्लिसिटी मिळवायची आणि पुढे जायचं आहे तर ठीक आहे, पण तुमचा माइंडसेट म्हणजे मी जे सांगते त्याच्यानंतर तुमचा जर माइंडसेट बदलला तर तुम्ही अगदी व्यवस्थित इथे काम कराल. राहिली गोष्ट दुसरी की खूप सारे आपल्याकडे चॅनल्स आहेत, तर त्यात आपल्या तेजूताईंचं एक चॅनल आहे ज्या मोटिवेशनल प्लस आपल्याला YouTube tips वगैरे देत असतात. खूप जास्त लॉयल फॅन बेस आहे त्यांचा. तो चॅनल पहा तुम्ही. किंवा mayakalsare आहेत त्या ताई, त्या पण अगोदर फूड ब्लॉग्स बनवायच्या, पण आता एवढ्या छान टेक्निकल गोष्टी सांगतायत. त्यांचं एक लॉयल चॅनल आहे, त्यांचा ऑडियन्स बेस लॉयल आहे, त्यांचा ग्रोथ ऑर्गॅनिक होत आहे. ठीक आहे. SP take म्हणून चॅनल आहे, तो चॅनलही अगदी लॉयल आहे, खूप जास्त मोठ्या प्रमाणावर सबस्क्रायबर बेस आहे आणि कन्सेप्ट क्लिअर अतिशय व्यवस्थित केलेली आहे तिथे. त्याच्यानंतर काजलताईंचं तर अजून मी जास्त चॅनल बघितला नाही, पण आत्ता आत्ता रिसेंटली मी बघतेय, खूप स्ट्रगल करून वेळात वेळ काढून कन्सिस्टन्सी काय असते ते त्यांच्याकडून शिकायला हवं. तर हे असे काही चॅनल्स आहेत ते तुम्ही बघा आणि म्हणजे एका रात्रीत व्हायरल होण्याच्या नादामध्ये सांगितलं आता हिंदी चॅनलमध्ये जे होतं ना तेच आता आपल्या इकडे पण व्हायला लागलंय, म्हणून मी तुम्हाला फक्त अवेअर करते. बाकी तुमची सतसत विवेक बुद्धी, तुम्ही विचार करू शकता काय खरं काय खोटं. त्याच्यानंतर मी सांगते, तुम्ही या प्रकारे जर व्ह्यूज मिळवण्याचा प्रयत्न करण्यामध्ये काही वेडं वाकडं पाऊल उचललं की आपल्या 5 रिलेटिव्ह घरात आहेत तर त्यांच्या मोबाईलवरून 5 जीमेलचे अकाउंट ओपन करा आणि त्या 5ही जीमेलच्या अकाउंटवरून एक एक व्हिडिओ 5-5 टाइम्स बघा तुम्ही. असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल ना तर प्लीज असं काही करू नका, अगदी मनापासून सांगते मी. कारण असं करून जर तुमच्या चॅनलवर सांगणारे भरपूर आहेत, ऐकून काम करणारे, आपली बुद्धी असते, असं जर तुम्ही काम केलं आणि उद्या तुम्हाला कदाचित पॉलिसी लागली किंवा विदाऊट एनी इंटिमेशन तुमचं चॅनल डिलीट झालं ना, तर तुम्ही जे स्वप्न घेऊन इथे आलायत ना या प्लॅटफॉर्मवर की खूप जास्त मोठ्या प्रमाणावर काम करायचं आणि ग्रोथ सक्सेस काही मिळवायचं, तर ते स्वप्न हे स्वप्नच राहणार आणि तेव्हा तुम्हाला कुणी मदत करायला येणार नाही. हे असे सांगतात ना ते तुम्ही त्यांच्या कमेंट खाली हे करा, त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पहा किती रिस्पॉन्स मिळतो तुम्हाला. आत्ता पण तुम्ही जर सपोज असे व्हिडिओ बघितले, तुम्हाला एखादी कन्सेप्ट कळत नसेल तर टाकायचं लगेच, ते बघू तुम्हाला किती रिस्पॉन्स करतात किंवा किती नॉलेज त्यांचं असतं तेवढ्या लेवलचं. तर आणि शिवाय अजून एक गोष्ट मी सांगते, जे लोक सांगतात त्यांचं प्रोफाईल जाऊन चेक करा, कारण का ते तुम्हाला सांगतात ना एका दिवसात तुमचा चॅनल मॉनिटाईज, त्यांचा चॅनल किती दिवसात मॉनिटाईज झाला, कशा प्रकारे मॉनिटाईज झाला, मॉनिटायझेशनसाठी त्यांनी काय काय प्रकारचे हे केलेत तिथे, ते जाऊन बघा तुम्ही. आणि तसं आपल्याला करायचं नाहीये, आपण नाही करू शकत. आपण एकदम ऑर्गॅनिकली पुढे जायचं, आपला लॉयल ऑडियन्स बेस तयार करायचा, एक फॅमिली क्रिएट करायची जी लॉंग टर्म आपल्याबरोबर राहील आणि त्याच्यानंतर व्ह्यूज ह्या येणारच आहेत. तरी पण सध्या व्ह्यूज तुमच्या येत नाहीये, त्याच्यासाठी खूप छान सोल्युशन आहे माझ्याकडे. अशा काही 2-3 ट्रिक्स, 3 ते 4 ट्रिक्स मी तुम्हाला देणार आहे जेणेकरून तुमच्या चॅनलवर व्ह्यूज येतील. आणि याचा विचार थोडा केला असेल तुम्ही किंवा तुम्हाला माहिती नसेल तर मी आज ती कन्सेप्ट क्लिअर करते तुमची. हे बघा, आपण यूट्यूबने काय सांगितलं आपल्याला की तुमचा कंटेंट चांगला ठेवा, तुम्हाला रीच आपोआप मिळेल. पण तुम्ही कधी कधी खूप फ्रस्ट्रेट होता की कंटेंट चांगला असूनही ग्रोथ नाही मिळाला, तर डिमोटिवेट होऊन व्हिडिओ बनवणं कधी कधी पॉज होतं आणि नंतर परत एका नवीन पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आपण येतो आणि सुरुवात करतो. त्यात काय होतं माहिती आहे का, एक चांगला कंटेंट बनवून तुम्ही ठेवला ना त्याचा ग्रोथ होत असतो, म्हणजे हळूहळू त्याचा ऑडियन्स वाढत असतो, त्या रीच मिळत असते हळूहळू. रीच काही अशी लगेच एका दिवसात मिळत नाही तुम्हाला, नाहीतर तुम्ही म्हणाल की नाही माझं कंटेंट खूप जास्त छान आहे आणि लगेच रीच मिळाली पाहिजे 1000, 2000, 4000 किती हवी आहे तेवढी. पण नाही, YouTube हळूहळू हळू पुढे पाठवत असतं आणि पब्लिकचा इंटरेस्ट म्हणजे ज्यावेळेस सर्चमध्ये येतो तो टॉपिक तुमचा ना, त्यावेळेस जर तुमचा कंटेंट चांगला असेल, कारण का खूप सारे लोक शोधत असतात तो कंटेंट आणि जर तुमचा कंटेंट चांगला असेल तर इन्फॉर्मेटिव्ह असेल तर तो पाहिला जातो, पूर्ण पाहिला जातो आणि मग तो खूप असं पुढे पुढे निघून जातो. तो चांगला वॉच टाईम मिळतो, चांगले व्ह्यूज येतात, पण त्याला थोडा वेळ द्यावा लागतो. ठीक आहे. तर प्रत्येक व्हिडिओ बनवताना एक सांगा तुम्ही की मला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता तुम्हाला सांगते की पहिला ऑप्शन आहे व्ह्यूज वाढवण्याचा. तर आपले जे जुने व्हिडिओज आहेत आणि तुम्हाला असं वाटतं की खूप दिवसांपूर्वी हे बनवलेले आहेत, त्याच्यानंतर माझा ऑडियन्स खूप वाढलेला आहे चॅनलवर, तर त्या व्हिडिओवर तुम्ही व्ह्यूज घेऊन यायचे आहेत. ठीक आहे. व्ह्यूज येणं हे एका दिवसाचं किंवा एका आठवड्याचं किंवा एका महिन्याचं काम नाहीये. जेवढे पण दिवस आपण या प्लॅटफॉर्मवर काम केलेले आहे त्या प्रत्येक व्हिडिओला व्ह्यूज घेऊन येणं हे आपलं कर्तव्य आहे, तरच आपला चॅनल ग्रोथ होणार, चॅनलचा ग्रोथ होणार. ठीक आहे. तर जे आपण प्रिव्हियस व्हिडिओ बनवले आहेत ते नवीन ऑडियन्सला दाखवण्यासाठी सगळ्यात अगोदर ते आपल्याला शेअर करायचे आहेत. ते कसं शेअर करायचं ते मी आता तुम्हाला पुढे दाखवते.
कम्युनिटी पोस्टमध्ये आपले ओल्ड व्हिडिओज शेअर करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला यूट्यूबच्या पेजवर यायचं आहे. यूट्यूबमध्ये आल्यानंतर आपल्या प्रोफाईलमध्ये आपल्याला व्हिडिओ या सेक्शनमध्ये जायचं आहे. व्हिडिओ या सेक्शनमध्ये गेल्यानंतर आपले जे ओल्ड व्हिडिओज असतात त्याच्यापैकी एक व्हिडिओ आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केलेल्या व्हिडिओच्या समोर जे 3 डॉट असतात त्याच्यावर क्लिक करायचं आहे. या 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला काही ऑप्शन्स येतात, त्यामध्ये शेअर हा एक ऑप्शन असतो. शेअर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे 3 ऑप्शन्स मिळतात, त्यातला क्रिएट पोस्ट हा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. क्रिएट पोस्ट सिलेक्ट केल्यानंतर आपला हा व्हिडिओ जातो कम्युनिटी पोस्टच्या पेजवर. कम्युनिटी पेजच्या पोस्टवर गेल्यानंतर तिथे आपल्याला एक टायटल द्यावं लागतं, ते सर्चेबल असावं. आत्ता मी तुम्हाला डेमो पर्पज हे दाखवत आहे. तर छानपैकी टायटल दिल्यानंतर कॉर्नरला जिथे पोस्ट हा ऑप्शन दिलेला असतो त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपला हा व्हिडिओ जातो आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये, जिथे आपल्या सगळ्या सबस्क्रायबरला तो दिसत असतो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे जुने व्हिडिओज रिपोस्ट करून त्याच्यावर खूप छान प्रकारे व्ह्यूज घेऊन येऊ शकता.
हे तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे. आता दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे जो आपण कंटेंट शेअर करणार, ओके, रिपोस्ट करणार, त्या कंटेंटला तुम्ही पिन करायची खाली कमेंटमध्ये आणि त्याच्यामध्ये असं काहीतरी सांगायचं ते त्या व्हिडिओबद्दल, जेणेकरून लोक काय करतात माहिती का, व्हिडिओ ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर कमेंट रीड करतात. बरं, मग तुम्ही त्या व्हिडिओमध्ये असं सांगा, सपोज आता मी हा व्हिडिओ बनवते तर तुम्ही त्याच्या कमेंटमध्ये पिन करून ठेवा की ह्या 4 ट्रिक्स दिलेल्या आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्या 4 ट्रिक्समधली एक ट्रिक एवढी भन्नाट आहे किंवा अशी काही आहे जी बघितल्यानंतर तुम्ही परत कधी व्ह्यूज का मिळत नाही याचा विचारच करणार नाही आणि तुमच्या व्हिडिओच्या व्ह्यूज अशा हळूहळू पण छान वाढायला सुरुवात होईल. असं काहीतरी महत्त्वाचं तिथे पिन करून ठेवायचं की या व्हिडिओमध्ये तुम्ही असा एक पॉईंट आहे जो मिस केलात तर व्हिडिओ बघण्याला काहीच अर्थ नाही, तर हा व्हिडिओ बघत असताना तो पॉईंट मिस करू नका, अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे. आणि त्या कंटेंटबद्दल सांगा की त्या पॉईंटमुळे तुमच्या कंटेंटला किंवा तुमचा व्हिडिओ किती पुढे जाऊ शकतो, असं काहीतरी पिन करून ठेवायचं. तर ते पिन केलेलं बघितलं की व्ह्युअर जो पण येणार तो पूर्ण व्हिडिओ बघून त्याच्यानंतर तिथून जाणार. त्याच्यानंतर तुम्हाला मी तिसरी गोष्ट सांगते, तुम्ही जे जुने व्हिडिओज बनवलेले आहेत आणि कोणत्याही व्हिडिओवर तुम्ही जर एंड कार्ड लावलं नाही किंवा एंड स्क्रीन लावलेली नाहीये तर सर्वात अगोदर तुम्हाला ती एंड स्क्रीन लावून घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, तुमचा एक व्हिडिओ आता कसं करायचं, एंड स्क्रीन लावत असताना रिलेव्हंट व्हिडिओजचे तेच तिथे लावायचे. म्हणजे हा टॉपिक आपण बनवला तर प्रत्येक टॉपिकमधून एक क्वेश्चन मार्क तयार होतो. मग त्याच्यानंतर हे कसं असू शकतं, त्याच्यावर जर तुम्ही व्हिडिओ बनवलेला असेल तर तो लगेच तिथे कॉर्नरला लावायचा, म्हणजे पब्लिक तो बघायला जाणार आणि त्याच्यावर क्लिक होणार. ठीक आहे. तर आपल्या व्हिडिओजमध्ये कधी कधी क्वेश्चन मार्क म्हणजे ठेवायला शिका. क्वेश्चन जिथे येतो तिथे उत्तर शोधण्याचा प्रयत्न होतो आणि ते I button किंवा तुमची एंड स्क्रीन ती असेल तर तेही व्हिडिओ तुमचे पाहिले जाणार. त्याच्यानंतर अजून एक ट्रिक अशी की तुम्ही व्हिडिओ म्हणजे ज्यावेळेस प्लेलिस्ट आपण बनवतो तर त्या प्लेलिस्ट बनवत असताना तुम्ही जे व्हिडिओ सेव्ह करून ठेवलेले आहेत तर काही दिवसांनी एक नवीन प्लेलिस्ट जनरेट करायची. ओके, एक नवीन प्लेलिस्ट बनवायची आणि ते जे जुन्या प्लेलिस्टमधले व्हिडिओज आहेत ते नवीन प्लेलिस्टमध्ये हळूहळू सेव्ह करायला सुरुवात करायची. आता असं केल्याने काय होतं, ज्यावेळेस आपण नवीन प्लेलिस्ट बनवतो तेव्हा YouTube तिला प्रमोट करत असतं, म्हणजे त्या नवीन प्लेलिस्टमधले व्हिडिओज हळूहळू सर्चमध्ये यायला लागतात, कारण आपण प्लेलिस्टला जे नाव देतो ते नावही सर्चेबल असतं. आता तुम्ही जो व्हिडिओ जी प्लेलिस्ट बनवलेली आहे त्याच्यावर व्ह्यूज आलेले आहेत, लोकांनी सर्च केलेला आहे टॉपिक, तर तो व्हिडिओ तुमचा बघितला गेलेला असतो. तुमचे व्हिडिओ ज्यावेळेस प्लेलिस्ट बनवायला सांगता ना YouTube, तर ती अशी सांगत नाही. जेव्हा तुम्ही ते प्लेलिस्टला नाव दिलेलं असतं ते पण कीवर्ड्स असावेत, प्लेलिस्टला दिलेलं नावही कीवर्ड्स असावेत. त्या कीवर्ड्सवरून तुमची प्लेलिस्ट सर्चमध्ये येते आणि सर्चमध्ये आल्यानंतर त्यातले सगळे व्हिडिओ बघितले जातात. ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, नवीन प्लेलिस्टला नाव द्यायचं आणि नवीन प्लेलिस्ट ओपन करायची. मग ज्यावेळेस तुम्ही तसं करणार ना त्यावेळेस तुमचे तेच व्हिडिओ परत सर्चमध्ये येणार. तर ह्या काही गोष्टी आहेत त्याने जुन्या व्हिडिओजवर व्ह्यूज यायला सुरुवात होईल. आणि रोज आपण काम करत असतो आणि तेव्हा सगळेच व्हिडिओ जर आपले परफॉर्म करत असतील आणि जर रिसेंट व्हिडिओ तुमचा आज किंवा काल किंवा परवा टाकलेला व्हिडिओ चालत नाही आहे तर त्याला थोडासा वेळ द्या सेट होण्यासाठी, थोडा अल्गोरिदममध्ये बसण्यासाठी, लगेच रिझल्ट मिळत नाही. तर हेच होते माझे 2-4 पॉईंट्स जे अतिशय महत्त्वाचे होते माझ्या दृष्टीने. आणि तुम्हाला पण सांगते की दुसऱ्या मार्गाने व्ह्यूज आणण्यापेक्षा आणि आपल्या चॅनलला काहीतरी हार्म करून घेण्यापेक्षा असं हळूहळू पुढे जा आणि सांगितल्याप्रमाणे एकतर व्हिडिओ रिपोस्ट करा, त्याच्यानंतर पिन करून ठेवा कमेंट. खूप छान छान कमेंट तुमच्या व्हिडिओच्या खाली रिपोस्ट करण्या अगोदर पिन करून ठेवा. तिसरी गोष्ट, तुम्ही एंड स्क्रीन किंवा एंड कार्ड लावायला घ्या तुमच्या व्हिडिओजवर. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही प्लेलिस्ट नवीन जनरेट करा ज्याच्यामध्ये कीवर्ड असेल असं नाव द्या आणि ओल्ड व्हिडिओज एक 5-5 व्हिडिओ तिथे तुम्ही शिफ्ट केले तरी चालतील आणि तेच व्हिडिओ एंड स्क्रीनला पण लावा, म्हणजे ते जास्त सर्चिंगमध्ये येतील. तर कशी वाटली ही ट्रिक? आवडली असेल तर नक्की अप्लाय करा आणि आपल्या व्हिडिओजवर जास्तीत जास्त व्ह्यूज आणि वॉच टाईम घेऊन या. ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच. उद्या पुन्हा भेटू एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.